डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा. चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालामध्ये ठपका ठेवला गेल्यानंतर डॉक्टर घैसास मंगेशकर रुग्णालयापासून गेले दूर. तनिषाला रुग्णालयात भरती केलं असतं तर तिचा जीव कदाचित वाचला असता, चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालात आला निष्कर्ष. तनिषा भिसे तब्बल साडेपाच तास रुग्णालयातच होती. रक्तस्राव होत असतानाही उपचार का केले नाहीत? महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा सवाल. अक्षय शिंदेच्या चकमक प्रकरणी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. सायबर गुन्हेगारी रोखण्याच्यासाठी राज्य सरकारचं महत्त्वपूर्ण पाऊल. राज्यात सुरू झाल्या सायबर लॅब. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं उद्घाटन. लातूर पालिकेच्या आयुक्तांवर मुंबईमध्ये होणार उपचार. हवाई मार्गानं लातूरचे आयुक्त मुंबईत. आत्महत्येच्या प्रयत्नामुळे लातूरच्या आयुक्तांची तब्येत गंभीर. राज्यात उष्णतेची लाट वाढतीच. विदर्भासह नाशकामध्येही तापमानाचा पारा चढला.